भाईंदर येथे भारतीय जनता पक्षाच्याच नेतृत्वाखाली त्या ठिकाणी महापौर पद आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये सुद्धा यावेळेला भारतीय जनता पक्षच त्या ठिकाणी नेतृत्वाला आहे. मी विश्वासानं सांगतो की भविष्य काळामध्ये म्हणजे मित्रपक्षांना काय आम्ही काय कमी लेखत नाही, परंतु मित्रपक्षांचा सन्मान आणि त्याच्यामध्ये भारतीय पक्षाचा जनता पक्षाचा एक नंबरचा सन्मान होण्यासाठी आपल्याला सगळ्यांना.
एकनाथ शिंदेंना भाजपने दिलं ठाण्यातच आव्हान. नेमकं काय घडलंय जाणून घेऊया. राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झाल्यापासून एकनाथ शिंदेच्या पक्षाला अनेक धक्के मिळालेले आहेत. भाजप हळूहळू शिंदे गटाचं महत्त्व कमी करत असल्याचं बोललं जातं. फडणवीसांनी थेट एकनाथ शिंदेचे सुद्धा अनेक निर्णय रद्द केलेले आहेत आणि आता तर थेट महानगरपालिका निवडणुकीमध्ये सुद्धा एकनाथ शिंदेना आव्हान दिलं जातंय. ठाण्यामध्ये आता शिंदेच्या विरोधामध्ये भाजप नेते आक्रमक झाले आहेत. ठाणे महानगरपालिका निवडणुकीमध्ये आता शिंदेना आव्हान दिलं जातंय. भाजपच्या स्थानिक नेत्यांनी मागणी केली आहे की महायुतीमध्ये निवडणूक लढता स्वबळावरती लढावं, कारण ठाण्यामध्ये भाजप मजबूत पक्ष आहे आणि स्वबळावरती लढल्यास अनेक कार्यकर्त्यांना संधी मिळेल. भाजप नेते गणेश नाईक म्हणाले की ठाण्यामध्ये भाजपच सर्वात मोठा पक्ष राहील आणि सत्ता स्थापन करेल. त्यामुळे त्यांच्या इशारानंतर आता शिंदे गटाचं काय उत्तर येतंय पाहावं लागेल. तर मंडळी, होती महत्वाची बातमी. तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.